मला सांगा बरं, कुणाकुणाला उठल्या उठल्या गरम गरम चहा लागतो? अरे बापरे, 100मध्ये 90 लोकांनी हात वर केला. आता 90 लोकांना उठल्या उठल्या गरम गरम चहा लागतो, पण तो चहा करता कसे, काय करता, कुठल्या पद्धतीचा लागतो? कारण प्रत्येक घराची किंवा प्रत्येक माणसाची चहा करायची पद्धत वेगळी असते आणि आवडही वेगळी असते. कुणाला घट्ट चहा आवडतो, कोणाला पातळ आवडतो, कोणाला पांढरा चहा जास्त दुधाचा चहा आवडतो, तर कुणाला कमी दुधाचा आवडतो, कोणाला गोड चहा आवडतो तर कोणाला कमी साखरेचा आवडतो, तर कोणाला गुळाचा चहासुद्धा आवडतो, कुणाला मसालेदार चहा आवडतो. आहे की नाही? बोलता बोलता किती चहाचे प्रकार झाले. याच्या व्यतिरिक्त अनेको चहाचे प्रकार आहेत, पण आज मात्र आपण दोनच चहाचे प्रकार बघणार होतो, एक मसालेदार चहा आणि घरचा पारंपरिक चहा. आता तुम्ही म्हणाल, आजी याच्यात पारंपरिक चहा कुठला लावू? नेहमीसारखं पाणी घ्या, दूध घ्या, चहा घ्या, साखर घ्या, आलं टाका की झाला की चहा. त्यात पारंपरिक चहा कुठला? पण तुम्हाला सांगते की ज्यावेळेला चहा आपल्याकडे आला त्यावेळेला जी एका पद्धतीने चहा केला जायचा त्याची पद्धत खरी वेगळीच आहे आणि ती पद्धत मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ती पद्धत बघण्याकरता आणि मसाला चहाची पद्धत बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि कडक कडक चहा करूयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. पहिल्यांदा आपण रोज जो चहा करतो, जो अगदी पूर्वीपासून केला जातो, त्या पद्धतीने आपण चहा करणार आहोत. साधारणतः आपला 2 कप आपल्याला चहा करायचा, त्याच्याकरता आपण 1.5 कप पाणी घेतलंय. हा व्हिडिओ सगळ्या लहान मुलं, पुरुष मंडळी सगळ्यांनी बघावा असं मला वाटतं, कारण सगळ्यांना चहा करावा लागतो आणि मग सकाळचा चहा गरम गरम आपल्या हाताने करता आला ना की सगळ्यांना तो एक जो आनंद मिळतो की नाही, तो खूप छान आहे असं मला वाटतं. मुख्य म्हणजे पुरुष मंडळींनी आपल्या बायकोला जर असा गरम गरम चहा करून दिला तर बायको नक्की खुश होईल, मला गॅरंटी आहे. आपण 1.5 कप पाणी घेतलंय, ते त्याला बारीक उकळी आलेली आहे, त्याच्यात आपण हा 2 चमचे साखर घालणार आहोत. प्रत्येकाची आवड असते, काही जणांना एका कपाला 2 चमचे साखर लागतात, आपल्याकडे कमी गोड चहा लागतो त्यामुळे आपण 2च चमचे साखर घातली. आपण साखर आधी घातली कारण साखरही विरघळायला पाहिजे म्हणून आपण साखर आधी घातली. आपण जो आज चहा करणार आहोत तो आपण चहा मुरवून करणार आहोत, जो पहिल्या पद्धतीने केला जायचा तो. दुसरीकडे आपण दूध गरम करायला ठेवलं. आता चहाला उकळी यायला लागल्यानंतर आपण साधारण 1 चमचा कुटलेलं आलं घातलंय. मला किसून आलं टाकण्यापेक्षा कुटलेलं आलं टाकलेलं जास्त आवडतं. काही जण वेळेवर आलं टाकतात, परंतु जर आधी आपण आलं टाकलं तर त्याचा जो अर्क असतो तो चांगला पाण्यात उकळला जातो आणि त्यामुळे स्वाद चांगला येतो आणि आपला चहा चांगला लागतो. आता चहामध्ये आलं, सुंठ पावडर, वेलदोड्याची पावडर, गवती चहा जे काही आपल्याला टाकायचं असेल किंवा चहा मसाला, तो ज्या वेळेला पाण्याला बारीक बारीक उकळी येतात, साखर आपण टाकतो त्याच वेळेला आपण टाकलं पाहिजे.
आता लक्षात आलं असेल की चहाला आपल्या चांगली उकळी आली. अशा वेळेला आपण चहा टाकायचा. चहा तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरला तरी चालू शकतो. प्रत्येक कंपनीच्या चहाचा रंग हा वेगळा येतो, घट्टपणा हा वेगळा असतो. काही कंपन्यांचा चहा पातळच होतो, काही कंपन्यांचा चहा घट्ट होतो. चहा टाकताना सपाट चमचा आपण चहा घ्यायचा असतो. 1.5 कप पाणी घेतलं, त्याच्याकरता आपण 2 चमचे चहा घेतला. चहा कधीही टाकल्यानंतर त्याला 2-3च आपल्याला उकळी आणायच्या. चहा जर जास्त उकळला गेला तर चहा कडू होतो. चहा जास्त मुरला गेला तरी चहा कडू होतो. चहामध्ये दूध टाकलं आणि ते जर उकळत गेलो आपण तरी चहा कडू होतो. चहा दूध आपण एकत्र केलं ते तसंच ठेवलं एक 5-1 मिनटं तरी चहा कडू होतो. त्यामुळे ही चहा कडू न होण्याकरता ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. चहामध्ये टॅनिन नावाचा एक पदार्थ असतो, तो जर आपल्या चहामध्ये उतरला गेला उकळल्यामुळे किंवा जास्त वेळ मुरल्यामुळे तर आपल्या शरीराला अपाय होतो. आपला चहा उकळला गेलाय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून चहा 1-2 मिनटं आपण दबू देऊयात. आपला आता चहा मुरलेला आहे. आपण हे झाकण काढून घेऊयात. आहे की नाही, जी आपली चहाची पावडर होती किंवा चहापत्ती होती ती खाली बसलेली आहे. त्याच्यात आपण गरमच दूध घालायचं. गार दूध घातलं तर काय होतं की पुन्हा चहा गार होतो, त्यामुळे उकळतच दूध आपण ह्याच्यामध्ये घालायचं. आता आपल्याला लाल पाहिजे, पांढरा पाहिजे, हे प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे असू शकतं. आता आपण हा चहा गाळून घेऊयात. चहा गाळताना नेहमी जे गाळणं घेतो ते असं खालच्या बाजूने निमुळतं घ्यावं, म्हणजे आपला चहा सांडत नाही. चहाचा कप भरताना नेहमी पाऊण कप भरावा, गच्च भरू नये. म्हणजे ज्यावेळेला आपण चहा सगळ्यांना देतो त्यावेळेला ट्रेमध्ये किंवा बशीमध्ये आपला चहा सांडत नाही. आपले बरोबर 1.5 कप पाण्यामध्ये 2 कप चहा झालेला आहे. आता हा तिसरा कप आहे, हा आपला मसाला चहा करता मी ठेवलेला आहे. आणखीन एक सांगायचं, जर समजा तुम्हाला पातळ चहा नाही आवडत नसेल आणि थोडासा घट्ट हवा असेल तर आपण थोडीशी चहा पावडर आपण ह्याच्यामध्ये वाढवू शकतो, परंतु जास्त चहा उकळू नका, नाहीतर काय होईल, टॅनिन जास्त चहामध्ये उतरलं जाईल आणि आपल्या शरीराला अपाय होईल. आता आपण मसाला चहा कसा करायचा ते बघूयात. आता मसाला चहा जो आपल्याला टपरीवर मिळतो किंवा ताजा मसाला घालून आपण जो घरामध्ये चहा करतो त्याच्याकरता विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये किंवा अगदी पहाटे पहाटे आपण चहा घेतो त्यावेळेला हा घरगुती पटकन होणारा मसाला आहे. ह्याच्याकरता मी काय केलं की एक 2-3 लवंगा घेतल्या आहेत, आलं घेतलंय, 2-3 मिऱ्याचे तुकडे घेतले, हिरवे वेलदोडे 2-3 घेतलेत आणि छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला. हे सगळं आपण घ्यायचं आणि आपल्या खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायचं, म्हणजे आपला ताजा मसाला तयार होतो. हे आपण कुटून घेऊयात. आता आपल्या पाण्याला बारीक उकळी येते. नेहमी पाण्याला बारीक उकळी आली की पहिल्यांदा साखर घालायची.
चहाचं डिकॉक्शन करण्याची सुद्धा पद्धत आहे. माझ्या आजीकडे श्रीरामपूरला जवळजवळ 101 कप चहा रोज व्हायचा बरं का. ती साखरेचं पाणी करून त्यात चहा घालून उकळून गाळून ठेवून द्यायची आणि मग वेळेवर जर कोणी मंडळी आले तर ती काय करायची, फक्त दूध गरम करायची. पुन्हा चहाचं जे डिकॉक्शन केलेलं असायचं ना ते गरम नाही करायची. दूध अगदी खळखळ खळखळ उकळायची आणि मग त्याच्यामध्ये ते जे चहाचं डिकॉक्शन असायची ते घालून एकदम गरम गरम चहा लागली द्यायची, ते सुद्धा छान लागायचं. अर्थात ही गोष्ट 60 वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेला चुलीवर सगळा स्वयंपाक केला जायचा. आता आपण ह्याच्यात 2 कप आहे, त्याच्यामध्ये आपण 3 चमचे साखर घालणार आहोत. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनिवडीप्रमाणे घालावं. साखर जाड असल्यामुळे मी हलवून घेतलं म्हणजे साखर विरघळून जाईल. आता त्याच्यात आपण जे आपला जो ताजा मसाला आहे तो घालून घ्यावा. तर मसाला घातल्यानंतर एक साधारण 25-30 सेकंद आपण उकळून द्यायचं. बघ, तुमच्या लक्षात आलं असेल की त्याचा रंग बदलला. आता ह्याच्यात आपण 2 कप पाण्याला आपण 1.5 कप दूध घातलं. दूध नेहमी गरम घालायचं बरं का. आता हे जे मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे आपण, ते आपण थोडंसं कमी केलं आपल्या आवडीप्रमाणे तरीसुद्धा, म्हणजे एखादी लवंग, एखादा वेलदोडा, एखादा मिरा आपण कमी केला तरीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी करू शकतो. दालचिनी समजा जर आवडत नसेल तर कमी केली तरीसुद्धा चालू शकते. आता याच्यात आपण 3 चमचे चहा घालणार आहोत. चहा अगदी वेळेवर घालायचा, आधी कधीही चहा घालायचा नाही. आणि आता आपण हे छान उकळून घेऊयात. आता ह्या चहाला आपल्याला हवा तसा रंग येऊस्तोवर आपण चहा उकळून घ्यायचा. आता ह्या चहाला आपण झाकण ठेवून मुरवायचा वगैरे नाही आहे बरं का. याला आपला रंग येऊस्तोवर आपण उकळून घ्यायचा आणि लागली गाळायचा आहे. जास्त वेळ चहा घालून ठेवायचा नाही. आपल्या लक्षात येत असेल, आपण ज्यावेळेला ढाब्यावर बघतो त्यावेळेला सुद्धा ते लोक असं करून चहा चांगला हलवून घेतात. आहे की नाही, रंग यायला लागलाय की नाही. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपला चहा गाळून घेऊयात. हा आपला मस्त गरमागरम मसाले चहा आणि आपला हा घरगुती सकाळचा चहा आहे की नाही. दोन्ही चहामध्ये फरक आहे, दोघांच्या रंगामध्ये फरक आहे, दोघांच्या घट्टपणामध्ये फरक आहे, दोघांच्या चवीमध्ये फरक आहे, परंतु दोन्ही चहा उत्तम आहेत. आपल्या या नवीन रूपातल्या अनुराधा चॅनलला बघायला विसरू नका, कारण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अनेक माझे अनुभव सांगणार आहेत आणि थोडे थोडके नाही बरं का, 50-60 वर्षाचे अनुभव आहेत हे. त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमचे पदार्थ करण्यामध्ये नक्की होणार आहे. त्यामुळे अनुराधा चॅनल बघायला विसरू नका.
आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणी, आपले नातेवाईक यांनाही आपले व्हिडिओज दाखवायला विसरू नका. आपलं अनुराधा चॅनल शेअर करायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे तुमच्या लहान मुलांनासुद्धा दाखवा बरं का, कारण तेही आपल्या रेसिपीमध्ये आणि या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये नक्की पारंगत होतील. त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. धन्यवाद.